यंदा प्रयागराज येथे महाकुंभमेळ्याचे आयोजन होत आहे. प्रयाग येथील 11 पूर्ण कुंभ झाल्यावर 12वा म्हणजे तब्बल 144 वर्षांनी महाकुंभ येत असतो. हा मेळा कधीपासून होतो याचा मागोवा घेताना आपल्याला कुंभमेळा असा स्पष्ट उल्लेख प्राचीन साहित्यात मिळत नाही, पण प्रयागसारख्या ठिकाणी होणाऱ्या पवित्र स्नानांच्या परंपरेचे उल्लेख बौद्ध धर्मग्रंथात मिळतात. सुमारे 2400 वर्षांपूर्वी संकलित केलेल्या सुत्तपिटकातील मज्झिम निकायामध्ये हे संदर्भ येतात. यामध्ये बाहुका, गया, सरस्वती, प्रयाग या ठिकाणी होणाऱ्या धार्मिक स्नानांचे उल्लेख सापडतात. पौराणिक कथांप्रमाणे समुद्रमंथनातून मिळालेल्या 14 रत्नांपैकी अमृताचा कुंभ घेऊन जाताना त्या कुंभातून जे अमृताचे 4 थेंब पृथ्वीवर ज्या 4 ठिकाणी पडले तिथं कुंभमेळा होत असतो. नाशिक, हरिद्वार, उज्जैन व प्रयाग हीच ती 4 ठिकाणे अशी मान्यता आहे.